राहुरीचे ग्रामदैवत श्री खंडेराय महाराज यात्रा उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती मैदानाने राहुरीकरांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. हलगीच्या निनादात रंगलेले maharashtra केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, maharashtra चॅम्पियन या नामवंत पहिलवानांच्या कुस्त्यांचे डावपेच, कुस्त्यांचा संपूर्ण इतिहास सांगणारे अशोक धोत्रे यांची अप्रतिम कॉमेंट्री आणि प्रेक्षकांच्या गर्दीने भरलेल्या कुस्ती मैदानाने राहुरीकरांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. राहुरीचे ग्रामदैवत खंडेराय महाराज यात्रा उत्सवानिमित्त श्री मार्तंड देवस्थान अध्यक्ष रावसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली बारगाव नांदूर रोडवरील बिहानी मळ्यात कुस्त्यांच्या जंगी हंगामाचं आयोजन करण्यात आलं होतं. 100 रुपयापासून 2,51,000 पर्यंतच्या कुस्त्या असल्याने राहुरीच्या हंगामासाठी कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणेसह पश्चिम महाराष्ट्रातून नामवंत पैलवानांनी हजेरी लावली. तांबड्या मातीत तब्बल 1 तास झुंजणारे उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे आणि maharashtra केसरी हर्षद सदगीर या दोघा पैलवानांची 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती अखेर बरोबरीत सोडण्यात आल्याने उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात या निर्णयाचे स्वागत केलं. तर राहुरीचे ग्रामदैवत श्री खंडेराय महाराज यात्रेनिमित्त या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब तनपुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राजेंद्र वाडेकर, सदाशिव शेळके, प्रतीक तनपुरे यांच्या हस्ते कुस्ती मैदानाचं पूजन करून हंगाम्यास सुरुवात झाली. उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे आणि maharashtra केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्यातील कुस्ती बरोबरीत सुटल्याने 2,51,000 रुपयांचे ही रक्कम हर्षद सदगीर आणि माऊली कोकाटे या दोन्ही पैलवानांना विभागून देण्यात आली. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले पुरस्कृत 1,51,000 रुपये बक्षीस असलेल्या दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत विशाल भोंदू हरियाणा केसरी यानं मुंबई महापौर केसरी भरत मदने याच्यावर मात केली. maharashtra चॅम्पियन मुन्ना झुंझुरके याने रोहेल जातला तर maharashtra चॅम्पियन प्रशांत जगतापने maharashtra चॅम्पियन कालीचरणला चितपट करत 1 लाख रुपये बक्षिसाचे मानकरी ठरले. दिल्लीचा पैलवान युधिष्ठर आणि नगरचा सुदर्शन कोतकर यांच्या अटीतटीच्या कुस्तीत युधिष्ठर 1 लाख रुपये बक्षिसाचा मानकरी ठरला. आंतरराष्ट्रीय पैलवान संजय तनपुरे याने maharashtra चॅम्पियन विजय सुरुडे तर maharashtra चॅम्पियन दत्ता खोत याने maharashtra चॅम्पियन अमित सुळ याच्यावर मात करत 41,000 रुपये बक्षीस पटकावलं. श्री खंडेराय महाराज यात्रा उत्सवात मानाच्या 11 कुस्त्या प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या ठरल्या. यावेळी कुस्तीपंच म्हणून कोल्हापूर, सातारा, सांगली येथील प्रशिक्षकांनी काम पाहिलं. राहुरीच्या श्री खंडेराय महाराज यात्रेनिमित्त भरवलेल्या या कुस्तीच्या हंगामास राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते रामचंद्र सारंग, दिलीप टोणपे, maharashtra Kesari Gulab Barde, आमदार प्राजक्त तनपुरे, माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure, Nitin Tanpure, Nandubhau Tanpure, Vijay Dawale, Ganesh Khaire, Rafiq Shaikh, Sandeep Sonawane, Rajendra Unde, माजी नगरसेवक अक्षय तनपुरे, सोन्याबापू जगधने, सुनील पवार, राजेंद्र शेळके, संतोष आघाव, नगर येथील सुभाष लोंढे आदींसह श्री मार्तंड देवस्थान आणि यात्रा कमिटी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी खंडेराय यात्रा कमिटीच्या वतीने अत्यंत नामांकित पैलवानांचा इथं कुस्त्याचं मैदान झालेलं आहे. कुस्त्याचं मैदान म्हणजे अत्यंत 40 कुस्त्या ज्या नेमून होत्या, एकदम अत्यंत चांगल्या कुस्त्या, चांगल्या प्रकारचे पैलवान, टॉप लेवलचे पैलवान या ठिकाणी आपण इथे कुस्त्या त्यांच्या घेतल्या. त्या कुस्त्यासाठी सारण सर, दिलीपांना टोनपे, यात्रा कमिटीचे सर्व माझे सहकारी, असा हंगामा तुम्ही अनेक maharashtraमध्ये कुस्त्या लाईव्ह पाहत असाल, पण आपला हंगामा हा maharashtraमध्ये टॉप लेवलला या कुस्त्याचं मैदान चाललेलं आहे आणि असे सर्व मैदान असं चालावं असे सर्व मला या ठिकाणी सहकार्य करतात. आणि अत्यंत चांगल्या प्रकारची कुस्ती जी होती आता माऊली कोकाटे आणि सदगीर, हर्षवर्धन सदगीर यांची खूप टॉपची कुस्ती झालेली आहे आणि दोन्ही पैलवान टॉपचे पैलवान आहेत. अशी कुस्ती म्हणजे या ठिकाणी खूप दोघांनी चांगल्या प्रकारची कुस्ती इथं केलेली आहेत. म्हणून मी या ठिकाणी सर्व कुस्तीगरांचे, पैलवानांचे, सर्व नागरिकांचे, इतकं शांततेमध्ये पब्लिक, काही काही ठिकाणी पब्लिक ऐकत नसतं, पण आपलं तालुक्यातलं पब्लिक, शहरातलं पब्लिक सगळं शांततेने या ठिकाणी नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच maharashtraतून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि हैदराबादपासून या ठिकाणी आमचे पैलवान कंपनी आलेली आहेत. आणि अत्यंत आपण या राहुरी खंडेराय यात्रा कमिटीच्या निमित्ताने पूर्वीपासून अत्यंत चांगला या ठिकाणी कुस्त्याचा मैदान घेत असतो. असंच हे इथून पुढच्या काळामध्ये मैदान चालू राहणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी पत्रकार असू, सर्व पैलवान कंपनी असू, व्यापारी असू, सर्व नागरिकांनी आम्हाला मध्ये मदत केली यात्रा कमिटीला, सर्वांचे मनपूर्वक मी या ठिकाणी आभार मानतो.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.